पुण्यातील स्वारगेट बस स्टँडवर 26 वर्षीय तरुणीवर अमानुष अत्याचार करणारा दत्ता गाडे अखेर 3 दिवसानंतर पोलिसांच्या तावडीत सापडलाय. ह्या फरार दत्ता गाडेला शोधण्यासाठी लाखोचे इनाम जाहीर केले होते. पोलिसांच्या तुकड्या सर्वत्र पसरल्या आणि नंतर 3 दिवसात या आरोपीला पकडण्यात आले. पुण्यामध्ये झालेल्या या कुकर्मानंतर स्वारगेट स्टेशन आणि इतरत्र डेपोच्या सुरक्षेबाबत मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. वसंत मोरेंकडून गाड्यांच्या तोडफोड करण्यात आल्या तेव्हा त्या गाड्यांमधून अशा काही गोष्टी समोर आल्या जे बघून तुम्हाला पण धक्का मिळेल. चादरी, कॉन्डमचे पॅकेट ह्या सर्व गोष्टी निघाल्या त्या जुन्या बंद पडलेल्या शिवशाही बसमधून. महाराष्ट्रातल्या प्रत्येक डेपोमध्ये असेच हाल आहेत का, की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची सुरक्षा राज्याच्या हातातून निसटत चालली आहे? हा प्रश्न महत्वाचा आहे. प्रताप सरनाईक यांनी प्रत्येक बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश दिलेत, पण त्या बसचं काय जे आता बंद पडल्यात, त्यांची सुरक्षा कोण करणार? अशाच महत्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा satte pe satta आणि आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.